अफवा ही वाऱ्यासारखी पसरते मित्रांनो. चारशे सीट पार केल्यानंतर आम्ही भारताचे संविधान बनवू असा एक नारा दिला आणि तो भाजपाच्या माथी पडला, म्हणजेच एन डी एच्या माथी पडला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल आणि तुम्ही बघत आहात the second opinion. Please माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी या आधी पण जसं सांगितलं की बी जे पीचे काही हलके नेते, म्हणजेच खालचे नेते, ज्यांना कुठल्याही प्रकारची जाण नाही किंवा जाणीव नाही आणि कुठल्याही प्रकारचा अभ्यास नाही, फक्त मीडिया अटेन्शन मिळवण्यासाठी माईक दिसल्यानंतर ज्यांचे तोंड उघडतात, तशा नेत्यांनी एक स्टेटमेंट दिलं की चारशे सीट्स आम्हाला याच्यासाठी हव्या की जेणेकरून आम्ही भारताचं संविधान आणि भारताचं कॉन्स्टिट्यूशन बदलू शकेल. मित्रांनो, ह्या गोष्टी बोलल्याने एक जर जो इंडिया बाजूनी इंडियाच्या बाजूनी जो काही पॉईंट एक स्ट्रॉंग पॉईंट उभा राहिला किंवा त्यांनी एक नॅरेटिव्ह चालवला, तो म्हणजे हाच की यांना जर चारशे सीट्स मिळाल्या तर हे भारताचं संविधान बदलवतील. आणि खरंच चारशे सीट्स कशासाठी हव्या? तर मित्रांनो, भारताचं संविधान बदलवणार म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलवणार याच्या नावाखाली जो समाज जो उत्तर प्रदेशमध्ये मायावतींना वोट करतो, महाराष्ट्र बाकीच्या राज्यांमध्ये काँग्रेसला वोट करतो किंवा अदर रिजनल पार्टीजला वोट करतो, तो समाज अत्यंत तीव्रतेने अत्यंत तीव्रतेने काँग्रेसच्या मागे उभा राहिला, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या मागे उभा राहिला आणि त्याचा मोठा फटका मित्रांनो महायुतीलाच म्हणजेच महाराष्ट्रात महायुती आणि देशामध्ये एन डी ए या गठबंधनाला बसला. दुसरी गोष्ट, जसं की मी याच्या आधी पण बोललो की मुस्लिम समाज हा पहिल्यापासूनच मोदीच्या विरोधात असतो. म्हणजेच शंभर शंभर टक्के मतदान असेल तर मुस्लिमांचे नव्याण्णव पंच्याण्णव टक्के मतदान हे मोदीच्या अगेन्स्टच जाणार. पण त्याची एक इंटेन्सिटी असते, ती कमी किंवा जास्त असू शकते. ज्यावेळेस मोदींनी भरपूर साऱ्या सभामध्ये हा मुद्दा काढला की मुस्लिमांचे आरक्षण मी आहे तोपर्यंत मुस्लिमांना आरक्षण मिळणार नाही आणि वेगवेगळ्या मस्जिदीमधून निघलेले फतवे, ते फतवे आणि तुम्हाला माहिती आहे की मुसलमान हे खूप स्ट्रॅटेजिकली वोट करतात. यू पीमध्ये असं म्हणलं जातं की पहिले अपना भाई, फिर जो भाजपा हराई, फिर सपाई, असा अशा प्रकारे मुसलमान हा वोट करत असतो. तर मुसलमानांनी फक्त आणि फक्त महा बी जे पीला किंवा एन डी एला हरवण्यासाठी हंड्रेड पर्सेंट मतदान आपलं स्ट्रॅटेजिकली जो पक्ष किंवा जी पार्टी किंवा जो कॅन्डिडेट बी जे पीच्या कॅन्डिडेटला हरवू शकेल त्याच कॅन्डिडेटच्या मागे त्यांनी वजन वापरलं. आता महाराष्ट्राचं जर उदाहरण धरलं तर मराठा समाज जो जवळपास पस्तीस टक्के मराठा समाज महाराष्ट्रामध्ये असं समजला जातो, त्याचसोबत मुसलमान आणि त्याचसोबत इतर इतर जाती जमाल्या आणि दुसऱ्या छोट्या मोठ्या जाती आणि त्यांची काही आकडेवारी मिळून साठ टक्क्याच्या जवळपास मतं हे महायुतीला पडले, महाविकास आघाडीला पडले. त्यामुळे भारताचा म भाजपाचा आणि भाजपामध्ये गठबंधन असलेल्या वेगवेगळ्या पक्ष जसं अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची जी माती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा माती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाली, त्याचं कारण हे हेच होतं की फेक नॅरेटिव्ह एवढ्या मोठ्या प्रमाणावर चालवण्यात आले की आरक्षण हे जर आले तर आरक्षण खतम करतील. ज्या प्रकारे अमित शहांचे फेक व्हिडिओ बनवण्यात आले जिथे ते बोलले होते की बाबा मुस्लिमांचं आरक्षण काढून ओबीसी वगैरे यांना देईल, तो फेक व्हिडिओ ए आयचा असा बनवण्यात आला की हे जे unconstitutional O B C S C S टीचं आरक्षण आहे ते मी काढून टाकेल आणि तो व्हिडिओ त्याच्यावरती ॲक्शन घेण्याआधी एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि लोकांची बुद्धी किंवा फॅक्ट चेकिंगची ॲबिलिटी महाराष्ट्र किंवा पूर्ण भारतामध्ये खूप कमी आहे मित्रांनो. लोक अर्धे लोक व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर चालतात, अर्धे लोक फक्त ऐकलं की लोक काय बोलतात अशा प्रकारच्या नॅरेटिव्हवरती विश्वास ठेवतात आणि त्या प्रकारचं मतदान करतात. तर हा जो नॅरेटिव्ह महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा पूर्ण भारताच्या राजकारणात पसरला की हे आल्यानंतर संविधान बदलवतील, तो नॅरेटिव्ह भा भाजपा आणि एन डी ए या सगळ्यांना महागात पडला. आणि त्याचे फळ परिणाम म्हणजे असा की भारतामध्ये एन डी एच्या दोनशे ब्याण्णव सीटा सीट्स तर महाराष्ट्रामध्ये फक्त नऊ सीट्स बी जे पीला मिळाल्या. त्याच्यात सहा सीट्स एकनाथ शिंदेला मिळाल्या आणि एक एक सीट अजितदादा पवार, म्हणजे नऊ आणि सहा पंधरा, सोळा सीट्स फक्त महाराष्ट्रात, ब अठ्ठेचाळीसपैकी सोळा सीट्स फक्त या महायुतीला मिळाल्या. सगळ्यात मोठा फटका जर कुठे बसला असेल तर तो राजस्थान, यू पी, महाराष्ट्र आणि वेस्ट बेंगॉल या ठिकाणी ब बी जे पीला बसला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की असे नॅरेटिव्ह जेव्हा पसरतात तेव्हा जी एक समुदाय, जसं मी तुम्हाला सांगितलं की तो पूर्णपणे वेगळ्या पक्षाकडे शिफ्ट होतो, याचाच फटका महायुतीला आणि त्यांना बसला आहे. आज देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्समध्ये हीच बाब सगळ्यांच्या नोंद सगळ्यांना नोटीस करण्यासाठी दाखवून दिली आणि त्यांनी महाराष्ट्र उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामासुद्धा त्यांच्या वरिष्ठ पत्र वरिष्ठांकडे प्रशस्त केला आहे, म्हणजे देण्याचा त्यांनी प्रस्ताव ठेवला आहे. पण मित्रांनो, देवेंद्र फडणवीस अशा माणसाची महाराष्ट्राला खूप गरज आहे. येणाऱ्या काळात जर बी जे पीचा परत महाराष्ट्रामध्ये उभं करायचं असेल तर देवेंद्र फडणवीसचं महाराष्ट्रामध्ये राहणं खूप महत्त्वाचं आहे. जातीपातीचं राजकारण चालत राहील. एक दिवस हेच लोक जे मनोज जरांगे पाटलांच्या मागे उभे आहे, जेव्हा हीच महायुती महाविकास आघाडी सरकारमध्ये येईल आणि आरक्षणाचे मोर्चे हे परत बंद होतील, मनोज जरांगे पाटील सारखा जातीवादी आणि पवारांचा हस्तक माणूस जेव्हा मोर्चे काढणार नाही तेव्हा हाच मराठा समाज विचारेल की आता मोर्चे आणि आता रिझर्वेशनचं काय झालं. तर धन्यवाद मित्रांनो, माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.